नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर सगळ्यांना माहितीच आहे की स्वामींची पुण्यतिथी येत आहे. तर सहा मेला श्री स्वामी समर्थ यांची पुण्यतिथी आहे. तर बऱ्याच जणांची सेवा चालू झाली असेल, कुणी एकवीस दिवसाची श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू केलं असेल, किंवा कोणी अकरा दिवसाचं चालू करणार असेल, किंवा कोणी सात दिवसाचे चालू करणार असेल, कोणी गुरुचरित्र पारायण चालू करणार असेल, कोणी तारक मंत्राचे पाणी अनुष्ठान करून बनवत असेल, किंवा कोणी श्री स्वामी समर्थ यांचा अकरा माळी जप करत असेल. अशा बऱ्याच ज्या वेगवेगळ्या सेवा आहेत स्वामींच्या, त्या सेवा ज्यांना जसं शक्य होतं तसं त्या सगळ्यांनी सेवा चालू केल्याच असेल किंवा चालू सेवा करणार असतील. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ यांच्या तारक मंत्राचे पाणी कसे बनवायचे आणि किती दिवस बनवायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मग काय होतं, बऱ्याच जणांना श्री स्वामी समर्थ यांची सेवा करण्यासाठी कोणाकडे पुस्तक वगैरे नसेल किंवा गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर ते पुस्तक नसेल गुरुचरित्र, तर मग त्यांनी मग ह्या सेवा केल्या तरी पण चालतील की तारक मंत्राचे पाणी दररोज बनवलात, अकरा दिवस बनवा किंवा सात दिवस बनवा, ही पण सेवा तुमची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्हाला ही एवढी जरी सेवा शक्य झाली एवढ्या अकरा दिवसात, सात दिवसात किंवा एकवीस दिवसात, तर मग त्यापैकी तुम्ही करू शकता. तर मग त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला पूजा वगैरे वेगळी मांडायची नाही. तर मग हे जे करायचं आहे तर ते तुम्हाला एकतर तुम्ही सव्वीस एप्रिलपासून चालू करा, म्हणजे तुमचे अकरा दिवस होतील स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत. किंवा तुम्हाला जर सात दिवसाचं करायचं असेल अनुष्ठान तर तुम्ही मग तीस एप्रिलला चालू करू शकता, म्हणजे सहा मेला तुमचे सात दिवस पूर्ण होतील. मग तुमच्या सोयीनुसार तुम्हाला सात दिवसाची करायची आहे किंवा अकरा दिवसाची. मग तुम्ही स्वामींपुढे अनुष्ठान करा की किती दिवस करणार आहात ते संकल्प करा. तर मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर जर तुम्ही अकरा दिवस करणार असेल तर मग सकाळी उठल्यानंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला स्वामींपुढे जे तुमच्या मनातील इच्छा आहे ते बोलायचं आहे. आणि मग तुम्ही सकाळी अकरा आणि संध्याकाळी अकरा वेळा असं जर करणार असाल तर ते तुम्ही मग पहिल्याच दिवशी स्वामींपुढं बोला की मी सकाळी अकरा वेळा करणार आहे आणि संध्याकाळी अकरा वेळा. जर फक्त तुम्ही सकाळीच करणार असाल तर फक्त सकाळी हे असं मग तुम्ही सांगा आणि तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा तुम्ही स्वामींपुढं बोला की माझी ही ही इच्छा आहे, एवढ्या एवढ्या दिवसात मी स्वामी तुमचे अकरा अनुष्ठान तारक मंत्राचे पूर्ण करेन किंवा सात अनुष्ठान मी तारक मंत्राचे सात दिवसात सात दिवस पूर्ण करेन, हे असं मग तुम्ही स्वामींपुढं बोला. आणि मग दररोज तुम्हाला बोलायची आवश्यकता नाही, पहिल्याच दिवशी बोललात तरी चालेल. आणि मग दररोज तुम्ही ह्या सेवा करा, तारकमंत्राचे पाणी बनवा आणि मग जर तुम्हाला स्वतःसाठी बनवायचं असेल तर मग ते पाणी तुम्ही स्वतःच प्या. जर घरात तुमच्या कोणी आजारी असेल किंवा एखाद्याच्या नोकरीचं काम असेल किंवा तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं वगैरे लग्न ठरत नसेल तर मग त्यांच्यासाठी जर ही सेवा करणार असाल तर तसं तुम्ही बोला आणि मग ते पाणी मग त्यांनाच प्यायला द्या. तर मग ते पाणी कसं बनवायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठून देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्या ग्लासावर हात ठेवायचा आहे आणि मग जोपर्यंत तुमचं तारक मंत्र अकरा वेळा म्हणून होत नाही तोपर्यंत ग्लासावरून हात काढायचा नाही. ज्यावेळेस अकरा वेळा म्हणून होईल त्यावेळेस मग ते पाणी ज्यांच्यासाठी बनवलं आहे तुम्ही त्यांच्या त्यांना प्यायला द्यायचं आहे. किंवा मग घरात सगळ्यांसाठीच बनवत असाल तुम्ही तर मग जे पाणी तुम्ही प्यायला पाणी घेता, हंडा म्हणा किंवा माठ म्हणा, त्यात ते पाणी ओतायचं आहे आणि सगळ्या घरात ते पाणी थोडंसं शिंपडायचं आहे तीर्थ म्हणून, जे की तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा असेल ती बाहेर निघून जाईल, यासाठी मग ते पाणी शिंपडायचं आहे घरात. आणि मग लक्षात असू द्यायचे, जर तुमच्या घरात नॉनव्हेज वगैरे बनवलं तर मग त्यात पाणी मग ते वापरू नका, कारण नॉनव्हेज स्वामींना वर्ज्य आहे. जर तुम्ही सेवा करत असाल तर शक्यतो नॉनव्हेज घरात बनवूच नका. बाकी इतर कोणी बनवून खात असतील तर मग हरकत नाही, पण बऱ्याच जणांनी सेवा चालू केल्या असतील तर मग घरात नॉनव्हेज बनतच नसेल, तरी पण एखाद्या दिवशी जर बनवलंच तर मग तुम्ही फक्त की तारक मंत्राचं जे पाणी बनवलं आहे ते पाणी मग तिथे वापरलं नाही गेलं पाहिजे याची तुम्ही काळजी घ्या. हे मग अशा प्रकारे तुम्ही मग तारक मंत्राचे पाणी बनवू शकता. काय होतं बऱ्याच वेळा की खूप सेवा करून पण सगळे पारायण वगैरे करून पण काही गोष्टी मनासारख्या होत नाहीत, तर त्यासाठी मग निराश न होता की स्वामी सेवा सोडून न देता तसंच स्वामींवर विश्वास ठेवून स्वामी सेवा करा. एक दिवस नक्की तुमच्या मनासारखं होईल. स्वामी तुमची एक एक ना एक दिवस नक्की इच्छा पूर्ण करतील. त्यामुळं स्वामींच्या पुण्यतिथीला ही सेवा तुम्ही नक्की करा. सगळ्या अडचणीवर तुमच्या मार्ग निघेल. बाकीच्या सेवा तुम्हाला करायला जमत नसेल तर ही एक स एक तरी सेवा तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत करा. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.